नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांची अजून एक नवीन खरेदी झालेली आहे. तर तुम्ही हा बॅनर बघू शकताय. जय खंडोबा प्रसन्न अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल ड्रायव्हर बूथ, रोहित बुधावले मोन्याभाई यांनी ही खरेदी केलेली आहे. तर ह्या खोंडाचं नाव आहे दोन्ही खांदी पब्लिकचा भिताड शंभू. दोन्ही खांदी पब्लिकचा भिताड हा शंभू. शंभू नावाच्या या नंदीची कालच खरेदी केलेली आहे. तर भावांनो, विठ्ठल नानांनी आता खरेदींचा सपाटाच लावलेला आहे. तर आत्ताच या पंधरा दिवसात तीन खरेदी, ही चौथी खरेदी. पहिली खरेदी कोणती होती? आदत भुंगाची. नंतर खरेदी झाली चित्तरची, नंतर खरेदी झाली चिक्क्याची, आत्ता खरेदी झाली दोन्ही खांदी फीट पब्लिकचा पिताड शंभूची. तर भावांनो, अशा विठ्ठल नानांनी लगातार चार खरेदी केलेले आहेत. तर हा बॅनर बघू शकताय तुम्ही, हा शंभू कसा दिसतोय. येणारे आपल्याला मैदानात नक्कीच दिसणार आहे. या दोन दिवसात तो मैदानात शंभू पळेल तेव्हा नक्कीच पळेल समजेल. तर भावांनो, विठ्ठल नानांच्या दावणीला आता बरेच नंदी आलेले आहेत. सर्वांना शुभेच्छा.